आमचे सिनियर मंडळ आहे समधी इथं डायरेक्ट हाय अशी टाकून पाणी अडवू आम्ही आम्ही तिथे इमिजिएट मध्ये भरून घेऊ. आणि हे जर नाही पर्याय झाला तर आम्ही एकोणीस तारखेचं जे आंदोलनच दिलेलं आहे, आम्ही शाळा तुमच्या कार्यालयात उद्यापासून तिथं भरवणार आहे. कारण
नमस्कार मित्रांनो, आपण बघतोय की हे पाण्याचे क्षेत्र आहे. आपण त्या ठिकाणी एका पुलावरती उभा आहे. पण आज ही बातमी बनवायचं साहजिकता काय, बातमी कशासाठी बनवली की ह्या गावात, हे गाव तसं तर सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यामधील हे गार्डी गाव आहे. तसं या पुलावरती दोन याच गावातील काही वस्ती या साईडला आहेत तर काही वस्ती या साईडला आहेत. अनेक प्रश्न या पुलावरती दळणवळणाचे असतात. हे असताना या पुलाची दुरावस्था इतकी वाईट होती की त्या ठिकाणाहून शाळकरी मुले असतील, शेतकरी शेतकऱ्यांना येण्या जाण्याचा हा मार्ग आहे. त्या ठिकाणी अनेक अडचणीतून या पुलावर जाण्याचा त्या ठिकाणी प्रसंग येत होता. परंतु हा प्रसंग त्या ठिकाणी हे पाणी या पुलावरून जायला लागलं. नंतर शेतकरी असतील, विद्यार्थी असतील यांचा जाण्याचा खडतर मार्ग बनला. प्रशासनाकडे यांनी विनंती केली, मोठ्या प्रमाणात निधी सुद्धा मंजूर होऊन आलाय. परंतु आता सध्या परिस्थितीला काय करायचं? पावसाचं वातावरण इतकं गंभीर झालंय की सर्वत्र पाऊस चालू झालाय, धरणाची पातळी वाढत चाललेली आहे. गावकऱ्यांच्या त्या ठिकाणी प्रामुख्याचा प्रश्न आहे की दळणवळण झाली पाहिजे, या ठिकाणी एका गावातून दुसऱ्या गावात जाण्यासाठी मार्ग खुला झाला पाहिजे. यासाठी या गावाने एक अनोखा उपक्रम केलाय. त्या ठिकाणी गाव एकत्र आलंय.
आणि ह्या गावानं गा-, गावानं एक पूल तयार केलाय, स्वखर्चातून पूल तयार केलाय आणि गावाचा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी काढण्याचा प्रयत्न केलाय. नेमकं ह्या गावानं हा उपक्रम कशासाठी राबवला, इतक्या अडचणींची काय आलती, प्रशासन नेमकं काय करतंय, प्रशासनाची बाजू, अ, ह्यांच्या प्रशासनाने यांची बाजू ऐकून घेतली का, असे अनेक प्रश्न त्या ठिकाणी आपल्या समोर आपल्याला उद्भवत आहेत. म्हणून आज त्या ठिकाणी आपण, अ, गारडी या गावात आलोय. काही ग्रामस्थ आपल्या सोबत आहेत की हा प-, जो ह्यांनी पूल उभा केलाय, कशासाठी पूल उभा केला, याची नेमकी तुम्हाला गरज कशी होती. खरं तर आज तुमचं अभिनंदन आहे की तुम्ही प्रशासन एवढं खंबीर असताना तुम्ही गाव समोर आलाय, त्या ठिकाणी मोठा पूल होईलच, पण त्या अगोदर तत्परता बा-, बाळगून तुम्ही या पुलाचं काम चालू केलंय, काय सांगाल?
प्रथमतः आज काय झालं की बंधाऱ्याच्या तिथे दारं पहिली दारं नव्हती, बंधारा फुटलेला होता आणि आता काही पाणी अचानक आलं. पाणी आल्यामुळे आमच्या हा पहिला छोटासा पूल होता, पण तो पूल पाण्याखाली गेला आणि आता सोळा तारखेला शाळा चालू झाल्या. आम्ही तीन चार दिवस पाहिलं की ही परिस्थिती काय आहे. मग परिस्थिती बघितल्यानंतर आम्ही ते सिमेंट कॉन्क्रीटच्या दोन भिंती एक दोन दोन फुटानं तोडायची परमिशन मागितली आणि आपल्या जंगम साहेबांना बोललो, सोनवले साहेब जलसंपदाचे बोललो, त्यांच्याकडून परमिशन घेऊन ते दोन दोन भिंती दोन दोन फुटानं कमी केल्या. आणि आम्ही शेवटी विचार केला की पंधरा दिवस झाले आमच्या गावातले लोक इकडे तिकडे पाठपुरावा करतात, पण काय कुठून काहीच त्यांना रिस्पॉन्स मिळत नव्हता. मग शेवटी मी निर्णय घेतला. आज सोलापूर जिल्ह्याचा मी शिंदे साहेबाचा एक शिवसैनिक म्हणून मी उपजिल्हा प्रमुख म्हणून सोलापूर जिल्ह्याचं काम करतो. शेवटी मी निर्णय घेतला, आमच्या ग्रामस्थांनी निर्णय घेतला की बाबा एक काम करा की आपण स्वखर्चातनं करूया. मग ग्रामस्थही म्हणली काय चार दिवस झालं मुलांची शाळा चालू होऊन, आज चार दिवसात जर शाळेला मुलं जाई नाहीत, मुलं घरी. आणि त्याच्यापेक्षा वाईट दुसरी की आमचं गावाचं दळणवळण हा दूध व्यवसाय फार मोठा आहे. दूध व्यवसायामुळे लोकांना तिकडे डेअरी पूर्ण गावामध्ये, पलीकडे डेअऱ्या कमी आहेत, दुधाचा प्रॉब्लेम चालू झालं व मुलांनी जीवन जीव घेणे प्रवास मुलांचा चालू झाला की बाबा तिकडून असं बंधाऱ्या बंधाऱ्याचा आहे, तुम्हाला तो फोटो दाखवतो बंधाऱ्याचा, तिकडून चालत जायचं मुलांनी, एक एक मुलगा घेऊन जायचं. <clears throat> इतकी वाईट परिस्थिती होती. मग ह्याच्यामध्ये शेवटी आमच्या ग्रामस्थांनी सांगितलं, मलाही बोलवलं, मीही सांगितलं माझ्या मिशनी आहेत, सर्व आहे, मी पाहिजे ती मदत करतो आणि तुम्हाला म्हटले तर मी स्वतः फुल करून देतो म्हणून सांगितलं. पण ग्रामस्थांनी मला सांगितलं की तसं नाही आहे, आम्हीही फुलाची फुल नाही फुलाची पाकळी मदत करतो. काही आमच्या ग्रामस्थांनी गोरगरीब जनतेनेही ज्या शक्तीनुसार प्रत्येकाने सर्व लोकवर्गणी दिल्या आणि आम्ही हा पूल चालू केला. आज पूल चालू केल्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी आमची शाळेमध्ये यायला चालू झाली आणि ह्याचा आनंद आम्हाला खूप आहे. कारण आम्ही तहसीलदाराला बोललो होतो, आदरणीय भरत शेठ गोगावले साहेब मंत्री महोदय पण कलेक्टरला बोलले, या सर्वांचा रिस्पॉन्स झाला, शहाजी बापू पण बोलले, सर्वांचे प्रयत्न चालू झाले. ते आता फक्त अर्जंट निधी नाही आहे. मग आम्ही म्हटलं निधीची वाटच बघायला नको, कारण आमचा विद्यार्थी वंचित नाही राहायला पाहिजे. कारण इथून भाळवणीला पण शा कॉलेजला मुलं मुली जातात, त्यांनाही अडचण यायला लागली होती. आता ह्या समध्या गोष्टीची अडचण अशी होती की ह्याची जाण आपल्या शहाजी बापूंना होती. शहाजी बापूंनी आज दोन वर्ष झाले मी आणि शिवकुमार फाटे सरपंच आम्ही दोघांनी पाठपुरावा करून शहाजी बापूच्या मार्फत, शिंदे साहेबांच्या मार्फत आम्हाला शिंदे साहेबांनी हा पूल मंजूर करून दिला.
आणि सहा कोटीचा पूल मंजूर झालाय आम्हाला. आता पाणी कमी झालं की हे जे आमच्या गारडीचं स्वप्न होतं, या सर्व गावकऱ्यांचं स्वप्न होतं, ते पूल मंजूर झालेलं आहे. आणि आता फुलाचं काम आम्ही थोड्या पुढच्या वेळेस तुम्ही पावसाळ्यात याल त्यावेळेस हा फुल तुम्हाला ह्या फुलावरूनच तुम्ही बघणार की फुल होऊन जाईल. आमची अडचण संपलेली आहे, पण आताच्या चार महिने आम्ही काय करायचं यासाठी आम्ही सर्व गावकऱ्यांनी मिळून हे फुलाचं काम केलं आहे.
त्या ठिकाणी आपण बघितलं, तुम्ही अनेक मंत्र्यांची आमदारांची या पुलासाठी मदत होणार आहे असं सुद्धा सांगितलं, परंतु प्रामुख्यानं हा तुम्ही लाखो रुपयाचा खर्च वर्गणीतून गोळा केलाय म्हणताय. प्रशासनाला तुम्ही कितपत वेठीस धरलं की आमची इथं पूल झाला पाहिजे, अनेक मोठे प्रश्न आहेत, उद्या इथं दुर्घटना एखादी घडलीच तर त्याला जबाबदार कोण?
तुमच्या न्यूजवाल्यांनी पण ह्याचा पाठपुरावा केला, आम्ही पण पाठपुरावा केला, पण प्रशासकांनी पाहिजे तसा रिस्पॉन्स आम्हाला मिळाला नाही. आणि आमचं दुर्दैव एवढंच आहे की आमच्या प्रत्येक गोरगरिबाला कळालं की आमचा बापू जर आज आमदार असता तर इमिजिएट आमदार फंडातनं बापून हे काम करून दिलं असतं. कारण बापूने आमच्या गावचा कायापालट करून दिलेला आहे. आज क्षणाक्षणाला प्रत्येकाला जाणवायला लागलं. आणि जे आता जे स्थानिक आमदार आहेत आदरणीय बाबासाहेब देशमुख साहेब, ह्यांनी आमची एवढीच विनंती होती त्यांना की बाबा ह्यांनी येऊन गावाची एकदा पाहणी तर करायला पाहिजे होती. आज लोकप्रतिनिधी म्हणजे गावचा शेवटी सर्वांचा एक नेता असतो, तो कुठल्याही पक्षाचा असू दे, आम्हाला पक्ष म्हणून वैयक्तिक टीका करायची नाही. पण आमदार साहेब आले नाहीत ह्याचं आम्हाला फार वाईट वाटलं, खासदार साहेब आले नाहीत ह्याचं वाईट वाटलं. आज पंधरा दिवस झाला आमचे लोक दिवस रात्र पंढरपूरला जाते, हेलपाटं घालते, गावात येतात, सर्व प्रयत्न करतात, पण प्रशासनाकडून आम्हाला कुठलीही मदत मिळाली नाही.
त्या ठिकाणी तुम्ही बघितलं, तुमच्याच तुम्ही सांगितलं की सहा कोटीचा निधी त्या ठिकाणी या पुलाला मंजूर झालाय, परंतु उद्या एखादी वीट सुद्धा आपण त्या ठिकाणी हलवू शकत नाही प्रशासनाच्या नियमानुसार. खरं तर हा नकाशात रस्ता असेल तुमचा या पुलावरून येणारचा, मग तुम्ही उद्या प्रशासन तुम्हाला वेठीस धरणार नाही का की तुम्ही पूल आमच्या परमनच्या विना परवानगीचा हा पूल बांधला?
शेवटी साहेब कसं असतं माहिती आहे का, गाव करेल ते राव करेल, गावाच्या पुढे कुठलंच प्रशासन चालणार नाही. आज आमच्या आम्ही प्रशासनाला एक आठ दिवस झालं बघितलं होतं की प्रयत्न करून कुणीही केलं नाही. आज तुम्ही गुजरातची घटना बघताय, अडीचशे लोक मेल्यानंतर आता रोज एक विमान जरी नीट केलं तर त्यांचा जीव येणार आहे का? तसे माझे बांधव जे गारडीचे आहेत ते आज दोन ते दोन लोकांचा ॲक्सिडेंट झाला, पाण्यामध्ये गेले, ट्रॅक्टर पलटी झाला, अशी एवढे घट तीन घटना बघितली की आम्ही डिसिजन घेतलं सर्व गावकऱ्यांनी, आमच्या जाणत्या मंडळी, युवा वर्गांनी सर्वांनी गाव त्यात सहभाग घेतला आणि म्हटले की बाबा काही नाही, आपल्याला पूल करायचा आहे. मग
कोणत्या घटना घडल्या?
दोन मुलं दुधात, दोन आपले शेतकरी दूध घेऊन आतमध्ये गेले, त्यांना बाकीच्या लोकांनी ओढून बाहेर काढलं, मोटरसायकल सरळ आतमध्ये गेली आणि त्याच्यामध्ये परत दुसरं काय झालं की ट्रॅक्टर घेऊन चाललं होतं, ट्रॅक्टर घेऊन चाललं की पाण्याचा अंदाज आला नाही, ट्रॅक्टर पलटी झाला, ड्रायव्हर वाचला. आणि त्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती सांगतो की एक दोन दोन लोक गारडीची ह्याच्यामध्ये मरण पावलेले आहेत त्या बंधाऱ्याच्या विषयामध्ये. तिथं वा रस्ता नव्हता, तिथून वाहून गेले. त्याच्यामध्ये माझ्या मोरेचाही एक व्यक्ती आहे, म्हणजे मोरेचं म्हणण्यापेक्षा सर्व गावकऱ्यांमध्ये दोन विद्या लोकांचं आमचं हे झालं आहे आणि विद्यार्थ्यांचंही बरेच अपघात झालेले आहेत.
तुमच्या सरांनी त्यांना काय फीडबॅक दिला नाही का?
काही फीडबॅक दिलेला नाही आणि बंधाऱ्याचं कामही परत त्यांनी केलेलं नाही. वारंवार मागणी केली बंधाऱ्याचं, चार वर्ष कंप्लीट झाले तरी बंधाऱ्याचं कुणी सुद्धा कामाला त्या रिस्पॉन्स नाही.
नागरिक म्हणून तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी आज आबताना आम्हाला दिसला की जेसीबीचं काम करा, हे करा, प्रशासन इथे एक सुद्धा माणूस नाही. आज जीविताला खूप मोठी धोका आहे, कारण कधीही वरून पाणी येतंय. आज बघतोय उजनी धरण पासष्ट टक्के प्लस होत चाललंय. तुम्हालाही अंदाज लागणार नाही की पाणी कुठपर्यंत शिरणार आहे, पण तुम्ही आज एक तरुण युवा तरुण दिसतायत तुमच्यासारखे आणि समोर आलाय. प्रथमतः नागरिक म्हणून काय वाटते?
नाही, आज जर नाना मोरे जर नसते तर हा पूल होणं अशक्यच होतं तसं नियमात म्हणलं तर. आणि नाना मोरे किंवा सर्व युवा पिढी आली म्हणून हा पूल झाला, अन्यथा शक्य नव्हतं. आणि शासनाकडूनही कुठल्याही पद्धतीचं आम्हाला सपोर्ट तसा मिळाला नाही. जर हे नसते तर शक्य हे पूल होणं कदापि शक्य नव्हतं. आता तुम्ही पाठीमागं बघताय, दोन पोकल्यान उभा आहेत, दोन टिप्पर उभा आहेत. या सगळ्यांच्या साह्यानं हा आम्ही सगळ्यांनी मिळून युवा वर्ग असेल, नाना मोरे असतील, त्यांचे बंधू समाधान मोरे असतील किंवा अनेक सगळे जे काही नागरिक असतील त्या सगळ्यांनी मिळून जर हे काम केलं नसतं तर हा पूल होणं अशक्य होतं. आणि यामध्ये सुद्धा शासनानं अजूनही जर इथून काय झालं तर ह्याला सुद्धा शासन पूर्णपणे जबाबदार राहील हे असं मी त्यांना सांगू शकतो.
त्या आता बघितलं की या ठिकाणी तुमच्याच ग्रामस्थांनी सांगितलं की खूप मोठा दुधाचा आणि शाळेचा प्रश्न होता. अनेक दिवसापासून तुम्ही बघताय आज ही तरुण लोक तुमच्या गावासाठी झटताय, त्या ठिकाणी तुम्ही अनेक दिवसापासून बघितली पूल पाण्याखाली होता, काय वाटते नेमकं?
आमचं गाव गारडी हे गाव पंढरपूर तालुक्याच्या शेवटचं बाँड्रीवरचं गाव आहे. बरोबर. पंढरपूर तालुक्यामध्ये बरेचसे गट आहेत राजकारणातले, विठ्ठल परिवार असेल, पांडुरंग परिवार असेल, परंतु एकाही पुढाऱ्यानं ह्या लोकांची जनतेची विचारपूस केली नाही. या पंधरा वीस दिवसात राजकारण लागलं का घरापर्यंत गाड्या येतात, परंतु ज्या लोकांवर संकट असलं का ह्यांनी कुणीही विचार केलेला नाही. तसेच ही गोष्ट आम्ही गावकऱ्यांनी मिटिंग घेऊन नाना मोरे, जिल्हा उपाध्यक्ष नाना मोरे यांच्या कानावर घातली. त्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केले. गेल्या पन्नास वर्षात कुणीही एवढं शा शाश्वत काम केलं नव्हतं एवढं नाना मोरे आणि शिंदे साहेबाच्या आशीर्वादानं आणि जनतेच्या लोकवर्गणीतून एवढं मोठं काम साकार झालं. शाळेच्या मुलाची अडचण दूर झाली.
नक्कीच आपण बघितलं की गारडी हे गाव आहे. खरं तर यांच्या सांगण्यातून आलं की पंढरपूर तालुक्यातील हे शेवटचं गाव आणि सांगोला मतदारसंघातलं हे गाव, जी काही चौदा जी गाव आहेत ही सांगोला मतदारसंघात येतात. आणि अशा पद्धतीने सहा कोटीचा निधी मंजूर झाला असला तरी त्या लोकांच्या प्रामुख्यानं मागणी अशी होती की जी दुर्घटना गुजरातमध्ये घडली की दोनशे बेचाळीस ते दोनशे पन्नास पर्यंत त्या ठिकाणी मृत अवस्थेत विमानात माणसं सापडली आणि नंतर तुम्ही एअर इंडियाची विमान असतील किंवा अनेक विमानं चेक करायला घेतली आणि परत तुम्ही सांगायला लागला की ही विमान खराब झाले, ते जर ते अगोदरच केलं असतं तर त्या लोकांचा जीव वाचला असतं. त्याचाच प्रत्यय अतिशय सुंदरपणे पंढरपूर तालुक्यातील हे गारडी गाव आहे. उद्या जर त्या ठिकाणी अशीच दुर्घटना जी आहे, ह्याच्या अगोदर दोन व्यक्ती मरण पावले, आज खरं तर त्यांना शांती भेट भेटेल ज्यावेळेस हा पूल तुमच्या माध्यमातून पूर्ण होईल. असंच प्रशासन प्रशासनानं लवकरच डोळे उघडून त्या ठिकाणी जितकी जास्तीत जास्त ताकद लावून या ठिकाणी पूल करण्यात यावा आणि या गावांना पुन्हा गाव दोन गावं जोडण्याचा त्या ठिकाणी उपक्रम राबवून जो काही निधी मिळालाय तो लवकर वापरून या गावाला त्या ठिकाणी रस्ता जोड प्रकल्प चालू करावा. या माध्यमातून दाखवायचं एवढंच आहे की वेळेत तत्पर होऊन प्रशासन प्रशासनानं सुद्धा जागा झालं पाहिजे. आज ह्या गावानं आज पुढाकार घेतलाय. खरं तर प्रत्येक गावानं प्रशासनाची वाट न बघता जिथं खरंच गरज आहे माणुसकीच्या आणि माणुसकीच्या प्रयत्नाची तिथं समोर आलं पाहिजे. आज गारडीचा एक आदर्श घेण्यासारखं हे गाव आहे. छोटं जरी असलं तरी खूप मोठा प्रयोग त्या ठिकाणी त्यांनी केलाय. स्वखर्चातून हा बंधारा केलाय आणि अनेक विद्यार्थ्यांचा असतील शेतकऱ्यांचा प्रश्न त्यांनी मार्गी लावायचा प्रयत्न केलाय. आज आपण आपल्या माध्यमातून त्यांचा केलेला एक नवीनच प्रयोग तुमच्यापर्यंत दाखवायचा प्रयत्न केलाय. तुर्तास तरी धन्यवाद.